नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आपल्या या कथेमध्ये आजच्या भागात एक नवं वेळ वळण येणार आहे. सो कथा सुरू करण्यापूर्वी पुन्हा सगळ्यांना तीच रिक्वेस्ट, ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन करून टाका. चला तर मग वळूया आता आपल्या कथेकडे. तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग छत्तीस. मंदा, पावनी नाही का गं उठली अजून? देवासमोर हात जोडून पूजा आरती आटोपल्यावर बाहेर येत आजीसाहेबांनी विचारलं. कालपासून चित्त थाऱ्यावर नव्हतं त्यांचं. गुरुजींकडून पावणीबद्दल कळल्यापासून सारखा जप, देवाच्या धावा सुरू होत्या. आता ही ती अजून उठलीही नाही तर तिला बरं वगैरे वाटत नाही का म्हणून त्यांना काळजी वाटली. नाही आजीसाहेब, आज जरा उशीरच झाला धाकट्या वहिनी साहेबांना उठायला. कालच्या प्रवासाचा थकवा असेल त्यांना, मंदाने सांगितलं. बरोबर आहे, फारच धावपळ झाली बघ तिची काल, जाणं येणं. मंदा म्हणाली तसं खरंच थकली असेल असं वाटून आजीसाहेबांनी मान हलवली. आणि विक्रांत ग, तो सुद्धा एवढ्या उशिरापर्यंत कधीच झोपायचा नाही, त्यामुळे तो उठलाय का नाही तेही विचारलं. विक्रांत भाऊना ते सुद्धा नाही उठले अजून, नाश्त्याच्या टेबलवर प्लेट्स लावताना मंदाने सांगितलं. काल उशिरा आला होता का खूप? हो, बराच उशीर झाला त्यांना यायला, मध्यरात्र झाली असेल, सदूने सांगितलं. तेवढ्यात आबासाहेबही गार्डनमधून आत आले. अहो, विराज पोहोचला ना? फोन केला होता ना त्याला? आजीसाहेबांनी आता आपल्या सगळ्याच लेकरांची चिंता वाटत होती. हो नर्मदा, पोहोचला नीट तो, मगाच फोन आलेला त्याचा. आणि तुम्ही नका एवढी काळजी करू, चेहऱ्यावर दिसतंय तुमच्या ते. पावनीने विचारलं तर काय सांगाल तिला? आबासाहेबांचा प्रश्नही रास्त होता. तेवढ्यात विक्रांत आणि पावनी आवरून बाहेर आलेत. तिला जरा कानकोंडल्यासारखंच झालं. बराच उशीर झाला होता उठायला. कधी एवढ्या उशिरापर्यंत झोपायची नाही ती. पावनी बाळा, बरं वाटतंय ना ग? काही त्रास तर होत नाहीये ना? काल बराच वेळ प्रवास झाला तुझा, जाताना आणि येताना सुद्धा. त्यांनी तिला जवळ घेत तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचारलं. त्यांची ही माया नेहमीच खूप हवी हवीशी वाटायची तिला. आजीसाहेब, ॲक्च्युली ना ते काल जरा उशिरा झोपले म्हणून मला उठायलाही उशीर झाला. तब्येत तब्येत ठीक आहे माझी. त्यासाठी नाही म्हणत आहे बाळा मी, काळजी वाटली फक्त. बरं घे, हा घे अंगारा. काल देवीच्या मंदिरातून आणलेला अंगारा त्यांनी तिच्या कपाळाला आणि गळ्याला लावला. शिवाय एक रक्षा धागा सुद्धा तिच्या हातावर बांधला. विक्रांतने आबासांकडे पाहिलं. त्यांनी नजरेनेच त्याला दिलासा दिला. गुरुजींनी दिलेले संकेत कधीच चुकीचे ठरले नव्हते. आधीचाच एक भयंकर अनुभव पाठीशी होता. किती वर्षांनी सुख दाराशी आलं होतं पावनीच्या रूपात. विक्रांत बदलला होता. लवकरच त्यांच्या घरात इवल्याच्या जीवाचं आगमन होणार होतं. चहूबाजूंनी सुखाचा वर्षाव दिसत होता डोळ्यांना. अशा वेळी या सुखाला कुणाचीच नजर नको लागायला. ही भीती, काळजी तर आबासाहेबांनाही वाटत होती, पण ती चेहऱ्यावर दिसू न देण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते ते.
पावनीने विक्रांतकडे पाहिलं तर त्याने नजरेनेच तिला काही नाही म्हणून सांगितलं. आजीसाहेबांचं हे काळजीने वागणं तिला जरा वेगळंच वाटलं. म्हणजे एरवीही त्यांची काळजी असायचीच, पण हे काहीतरी वेगळंच होतं. विक्रांत, तूही ये इकडे. विक्रांतच्या हाताला सुद्धा त्यांनी तो धागा बांधला आणि अंगाराही लावून दिला. आजीसाहेब, ब्रेकफास्ट झाल्यावर मला ना माझ्या मैत्रिणीला भेटायला जायचंय. दुपारपर्यंत परत येईल मी. चालेल ना गेले तर? तिच्या प्रश्नावर त्यांनी विक्रांतकडे पाहिलं. कुठे जाऊ देण्याची इच्छा नव्हती त्यांची, पण तिला काय कारण सांगणार? जोवर हे अमंगळ ढग त्यांच्या घरापासून हटत नाही तिला अगदी नजरेसमोर ठेवायची इच्छा होती. कुठली मैत्रीण ग? त्या दिवशी आलेली नुपूर. अगं ती होय, मग तिला इकडेच बोलव ना आपल्याकडे, माझीही भेट होईल. तू कशाला जाते? तिला घरातून बाहेर जाण्यासाठी थांबवण्याला आजीसाहेब म्हणाले. अं, ते ॲक्च्युली मला ना तिला सरप्राईज द्यायचं होतं. मी लवकर परत येईल आजीसाहेब. आजीसाहेबांना कळत नव्हतं हो म्हणू की नाही, म्हणून मग विक्रांतच म्हणाला, जा तू, पण लवकर ये. आणि मी सांगितलेलं सगळं लक्षात ठेवायचं हं. त्यावर तिने मान हलवली. त्याने ऑलरेडी ढीगभर सूचना देऊन झाल्या होत्या तिला. नाश्त्याच्या टेबलवर आज विराज नसल्याने तशीही शांतताच होती. पण आजीसाहेब आणि आबासाहेब तेही गप्प वाटले तिला. आजीसाहेब, आबासाहेब, येतो मी. कुणालाही बाहेर जायचं असेल तर सूरजला कळवा. सूरज म्हणजे सिक्युरिटी इन्चार्ज होता. आधीपेक्षा सिक्युरिटी कितीतरी पटीने वाढवून घेतली होती त्याने. बंगल्याला तटबंदी घातली होती म्हटलं तरी चालेल. नाश्ता झाल्यावर पावनीने मंदाला दुपारच्या जेवणाचा मेनू सांगितला. आज त्याच्या ऑफिसमध्ये स्वतःच डबा घेऊन जाणार होती ती. सरप्राईज देणार होती त्याला. तोपर्यंत नुपूरला भेटून घरी यायचं प्लान होता तिचा. आजीसाहेब आणि आबासाहेबांचा निरोप घेऊन विक्रांत ऑफिसला जायला निघाला. पावनीही त्याला दारापर्यंत सोडायला आली. जाऊन लवकर परत ये. सिक्युरिटी गार्ड आसपासच असतील तुझ्या. माझ्याच इन्स्ट्रक्शन्स आहेत. तो तिचे केस कानामागे सारत म्हणाला. क्षणभरही तिला स्वतःपासून दूर करायची इच्छा होत नव्हती. विक्रांत, हे हे सगळं, त्याची घरच्यांची ही एवढी काळजी तिला सहन होत नव्हती. फक्त काही दिवस पावनी, प्लीज, मी म्हणतोय म्हणून. त्याने तिच्या डोळ्यात पाहत आर्जव केलं. ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर काही हरकत घेणार नाही मी. चल बाय, येतो मी. रात्री लवकर परत येईल. मला सुद्धा बेसन बर्फी खायची आहे. तिच्या ओठांकडे पाहत म्हणाला तसं ती लाजली. आठवणीने जेवण करा, मी डबा पाठवेल. जाताना तिचा निरोप. येस your honour बोलत त्याने तिला जवळ घेतलं. तिने डोळे मोठे केले त्याच्याकडे पाहत. आजीसाहेब आबासाहेबांनी बघितलं तर काय विचार करतील असं वाटून तिच्या कपाळावर एकदा ओठ टेकवून तिला बाय म्हणून तो ऑफिसला निघून गेला.
ती आत आली तर आजीसाहेब आबासाहेब काहीतरी बोलत होते, पण ती आल्याबरोबर गप्प झाले. तिच्या लक्षात आलं ते, पण तिने आपलं लक्ष नसल्यासारखं दाखवलं. रोज उत्साही आनंदी असणारे, आवर्जून तिच्याशी बोलणारे ते दोघंही आज फारच कमी बोलत होते. जेवढ्यास तेवढं. जरा वेळाने आबासाहेब त्यांच्या रूममध्ये निघून गेले. घरातल्या नोकराने वासमधलेली सुक सुकलेली फुलं काढायला घेतले तर तिने मी करते म्हणून सांगितलं. तसंही आणखी कुठलं काम नव्हतं, कंटाळा यायचा. वासमध्ये ताजी फुलं अरेंज करताना ती आजीसाहेबांना सांगत होती, आजीसाहेब, मी ना आज तिकडून परत आल्यावर विराज भाऊजींसाठी बेसनाचे लाडू करणार आहे. प्रॉमिस केलंय मी त्यांना तसं. विक्रांत म्हणाले, खूप महत्वाची मीटिंग आहे ही आणि विराज भाऊजी अशी एकट्याने पहिल्यांदाच कुठली मीटिंग अटेंड करत आहेत. पण मला खात्री आहे ते नक्की सगळं मॅनेज करतील. बरोबर ना आजीसाहेब? तुम्हालाही असंच वाटतं ना? फुलं अरेंज करता करता ती बोलत होती, पण त्यावर त्यांची काहीच रिॲक्शन नाही पाहून तिने वळून पाहिलं तर त्या शून्यात हरवल्या होत्या, कुठल्या तरी गहन विचारात. आजीसाहेब, तिने जरा मोठ्याने आवाज दिला तसं त्या भानावर आल्या. काही म्हणालीस का बेटा? अगदीच तंद्री तुटली होती त्यांची. हो, पण तुमचं लक्ष नव्हतं. काय झालं आजीसाहेब? बरं वाटत नाहीये का तुम्हाला? डॉक्टरांकडे जायचं का आपण? मघापासनं बघतीये मी. नाही गं, ठीक आहे मी. बरं तू जाऊन लवकर परत ये हं. पोहोचली की फोन कर मला. हो, सांगते मी तुम्हाला. कारखानीस फॅमिली काल रात्रीच बंगल्यात परत आल्याचा फोन गेला होता रंगाकडे. त्याची माणसं आधीच नजर ठेवून होती. नजर बनाए रखना टल्ली, जैसे ही उसकी बीवी बाहर निकलती है उसे उठा लेना. इससे अच्छा मौका नहीं मिलेगा. आप फिक्र मत करो साहब, बस एक बार वो बाहर निकले, बाकी सब सेटिंग करके रखी है मैंने. याद रखना टल्ली, एक ही मौका है तुम्हारे पास. इस बार अगर काम चूक गया तो कारखानीस अलर्ट हो जाएगा. उसके बाद पॉसिबल नहीं है. अरे साहब, टल्ली को मौके पे चौका मारने की बहुत अच्छी आदत है. काम हो जाने के बाद फोन करता हूँ आपको. आप टेन्शन मत लो खाली फुकट. नुपूरला सरप्राईज द्यायचं म्हणून पावनीने रागातच फोन करून तिला भेटायला बोलावलं. नुपूरच्या घरी अजून सगळं माहिती नव्हतं, त्यामुळे डायरेक्ट तिच्या घरी जाऊ शकत नव्हती ती. शिवाय आत्या आणि मीनाक्षीविषयी सुद्धा विक्रांतसोबत बोलणं झालं नव्हतं तिचं. म्हणून तिने पावनीला नेहमीच्याच ठिकाणी भेटायला बोलवलं. पावनी, अगं मला सांगशील तरी का काय झालंय ते? तिकडून नुपूर काकुळतीला येऊन म्हणाली. ते भेटल्यावरच सांगते तुला मी. पण ही अपेक्षा नव्हती नुपूर तुझ्याकडून. आयुष्यात फक्त तू एकच होती ग, जिला मी माझ्या सुखदुःखाचा साथीदार मानायचे. पण शेवटी तू तूही असोत, मी वाट बघेल तुझी. तेवढं बोलून पावनीने फोन डिस्कनेक्ट केला. तिचं बोलणं ऐकून नुपूर मात्र फुल टेन्शनमध्ये आली. तिने विक्रांतला फोन केला पण तो बिझी होता. शिवाय पावनीची सक्त वॉर्निंग, तुम्ही परस्पर फोन करून नुपूरला काहीही सांगायचं नाही. आजीसाहेबांना सांगून ती नुपूरला भेटायला निघाली. नुपूर नखं कुरतडत तिचीच वाट बघत बसली होती.
काय झालं पावनी? अशी का म्हणालीस तू मला? मला किती भीती वाटतेय. ती आली तसं तिला दुपूर दुरून येतानाच पाहून नुपूर चालतच तिच्याजवळ गेली आणि तिला अधीरतेने विचारलं. पण पावनीने मात्र आताही चेहऱ्यावर रागीट एक्सप्रेशन ठेवले. मला वाटलं होतं नुपूर की डोळे बंद करून विश्वास ठेवू शकते मी तुझ्यावर, पण पण तूही तशीच वागली ग. पावनी प्लीज असं कोड्यात नको ना बोलू. काय झालं सांगशील का मला? आणि असं का म्हणतेय तू? नेमकं झालंय तरी काय? तुला नाही माहिती? असं का बोलतेय मी ते? सगळं माहिती असूनही हा प्रश्न विचारताना काहीच वाटत नाही का ग तुला? पावनीनेही अजूनही तशाच करेरी नजरेने विचारलं. आता मात्र नुपूर रडकुंडीला आली. आणखी एक मिनिट जरी ताणलं असतं ना तर रडायला सुरुवात केली असती तिने. सॉरी सॉरी पावनी, मी तर. नुपूर समोर काही बोलायची देर की पावनीने तिला डायरेक्ट मिठी मारली. I am so happy Nupur, thank you, thank you so much. Nupur चक्रावली होती हिचं वागणं बोलणं पाहून. क्षणभरासाठी तिला भीती वाटली की सत्य काय ते कळल्यावर तिने विक्रांतविषयी आणि नुपूरविषयी सुद्धा गैरसमज करून घेतलाय की काय? मला मला विक्रांतने सगळं सांगितलं. Nupur, I am so happy. मी कधी स्वप्नातही विचार नव्हता केला ग की हे असं काही घडेल. आपल्या मैत्रिणीला आयुष्यात पहिल्यांदा एवढं खुश पाहून नुपूरचेही डोळे भरून आले. अच्छा मॅडम, पण मग हे आल्या आल्या मला फैलावर घेतलं ते कशासाठी? आणि फोनवरही किती झापत होती. नुपूर तिला बाजूला करत कमरेवर हात ठेवून तिला म्हणाली. सॉरी ग, थोडी गंमत केली तुझी. तुम्ही दोघांनी नाही का मिलीभगत केली, मग अब तो मेरा टर्न था. थोडी? तुझा फोन आला तेव्हापासून टेन्शनने जीव घशाशी आला होता माझा. कळत नव्हतं काय झालं असेल ते. सॉरी नुपूर, बघ आणि मी जास्त वेळ ताणलं सुद्धा नाही. समोरच्या चेअरवर बसत पावनी म्हणाली. म्हणे ताणलं नाही. हे जे काही टेन्शन तू मला दिलं आहे ना मागच्या तासाभरापासून, तुझी कंप्लेंट करणार आहे मी जिजाजींकडे. मग बघतील ते तुझ्याकडे काय करायचं ते. ओ हो साली साहेबा, जीजाजी अँड ऑल. मग उनकी एकलौती साली हूं मैं. नुपूरही तोऱ्यात म्हणाली. नुपूर, खरंच मनापासून thank you तुला. खरं तर तुला कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी thank you आणि म्हणू असं होत आहे मला. बस बस मॅडम, तुमचा हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम ना जरा पुरे करा आता. आणि बाकी सगळं तर वसूल करेलच मी माझ्या जिजाजींकडून. नुपूर पुन्हा तालासुरात म्हणाली तसं पावनीला हसायला आलं. कर बाबा कर, तुम्हाला कोण अडवणार? ते पण खरंच आहे ग. माझा तर विश्वासच बसत नाहीये की हे सगळं सुख माझ्या नशिबात आहे. बोलताना पावनीचे डोळे ओलावले. तुझ्या हक्काचं होतं हे सगळं, मग तुला मिळणारच होतं ना. मी खूप खुश आहे बघ तुझ्यासाठी. अशीच हसत राहा नेहमी. नुपूर तिच्या हातावर हात ठेवत म्हणाली.
फक्त हे सगळं आजीसाहेब आणि आबासाहेबांना कसं सांगावं तेवढं ओझं आहे आता माझ्या मनावर. एकदा का त्यांना सांगितलं, त्यांनी आम्हाला माफ केलं की मग झालं. त्याची काळजी करू नकोस पावनी. अगं देवाने तुम्हा दोघांना एकत्र आणायला एवढे योगायोग केले. जिजाजींनी नक्कीच काहीतरी विचार करून ठेवला असेल यासाठीही. तू नको टेन्शन घेऊ आता. हो, ते म्हणाले की योग्य वेळ आली की सांगूयात आपण आजीसाहेब आणि आबासाहेबांना आणि विराजला सुद्धा. झालं तर मग. तू नकोच टेन्शन घेऊ. मी म्हणाले ना तुला, तू फक्त चिल कर. मस्त खात पीत जा आणि आराम कर. मग जरा वेळ दोघीही मैत्रिणींच्या गप्पा झाल्या. बरं चल नुपूर, निघते मी आता. लवकर परत येईल म्हणून आजीसाहेबांना सांगितलं होतं. त्यांनी घरी बोलावलं आहे तुला. आणि हो, विक्रांतसाठी डबाही घेऊन जायचा आहे मला. ओ हो, डब्बा वगैरे. नुपूर तिला चिडवतच होती की तेवढ्यात आजीसाहेबांचाच फोन आला. निघत आहे, वीस मिनिटात घरी पोहोचेल म्हणून सांगितलं तिने. नक्की येईल मी, सांभाळून जा हं. हो, आज विक्रांतसाठी ऑफिसला डबा न्यायचा आहे, तिथेही निघायला हवं. अच्छा, सरप्राईज. म्हणजे जिजाजींचा लंच टाइम एक्सटेंड होणार आज. नुपूर तिला डोळा मारत म्हणाली. त्यावर पावनी लाजली. नुपूरचा निरोप घेऊन पावनी त्या कॅफेमधून बाहेर पडली. तिच्यावर लक्ष ठेवून असणाऱ्या माणसाने टल्लीला फोन करून सांगितलं. ठीक है, सब प्लान के हिसाब से ही होना चाहिए. एक भी चूक नहीं हा, ध्यान रखना. समोरच्याने इन्स्ट्रक्शन दिले. हाँ साहब, सब इंतजाम करके रखा है मैंने. अभी आपको आधे घंटे में फोन आएगा. ऑफिसला आल्यापासून विक्रांत त्याच्या कामात पुरता बिझी झालेला. जगदीश राजपूतचा कायमचा बंदोबस्त करण्याचा आराखडा आखत होता तो. जगदीश राजपूतच्या काळ्या साम्राज्याचे सगळे हुकमी एक्के त्याला आधीच माहिती होते. त्या सगळ्यांचा वापर करून त्याला मातीत मिसळण्याचं चक्रव्यूह रचत होता विक्रांत. पावनीच्या पावनीची कार घराच्या दिशेने धावत होती की अचानक तिच्या आणि सिक्युरिटीच्या गाडीची गॅप पाहून एक ट्रक मधात घुसला. ड्रायव्हरने करकचून ब्रेक मारले आणि काचेतून मागे पाहिलं तेवढ्यात एक बाईकवाला त्यांच्या कारला आडवा आलेला दिसला. ड्रायव्हरने ब्रेक दाबून गाडी थांबवली. दादा, त्याला लागलं असेल, बघता का जरा? समोर खाली पडलेला माणूस उठण्याचा प्रयत्न करत होता म्हणून पावनीने ड्रायव्हरला रिक्वेस्ट केली. मॅडम, पण तिला गाडीत एकटीला सोडून जायचं नाही असे स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन होते ड्रायव्हरला. त्यामुळे आता काय करायचं म्हणून पेचात पडला तो. दादा, प्लीज बघा ना, नाहीतर तुम्ही थांबा, मीच बघते. ती स्वतःच उतरणार होती म्हणून मग ड्रायव्हरने दार उघडलं आणि तो खाली उतरणार की बस तेवढ्याच संधीचा फायदा घेत टल्लीचा माणूस ड्रायव्हरच्या बंदुकीचा धाक दाखवत बाजूला ढकलून त्या जागेवर येऊन बसला आणि त्याने सुसाट वेगाने गाडी कारखानीस विलाच्या विरुद्ध दिशेने घेतली. अचानक समोर आलेल्या त्या ट्रकला ओव्हरटेक करून सिक्युरिटीची गाडी पुढे आली. पावनी बसलेल्या कारला त्यांनी गर्दीत शोधायचा प्रयत्न केला, पण ती गाडी कुठेच त्यांच्या नजरेस पडली नाही. त्या स्पॉटपासून चार रस्ते वेगवेगळ्या दिशेने जात होते. त्यामुळे नेमकी पावनीची कार कुठल्या दिशेने गेलेली आहे हा त्यांनाही प्रश्नच होता.
गाडीत बेशुद्ध असलेल्या पावनीला आणि त्या ड्रायव्हरला पाहून टल्लीच्या माणसाने त्याला काम झाल्याचं कळवलं. अपनी वही पुरानी वाला जगह पे लेके आऊ क्या दोनों को? टल्लीने हुकूम सोडला. वो जगह कुछ ज्यादा ही पास नहीं होगी? खतरा नहीं होगा वहां पे? गाडी ड्राईव्ह करत असलेल्या माणसाने विचारलं. जिस वक्त उस विक्रांत कारखानीस को पता चल जाएगा ना, वो कुत्तों की तरह ढूंढने निकलेगा हमें. इसलिए ज्यादा दूर नहीं जा सकते. पास में ही खेल खल्लास कर देंगे इसका. तू पहुंच वहां पे और बाद में मुझे खबर कर. उसे अंदाजा भी नहीं होना चाहिए कि उसकी बीवी वहां से खाली बीस मिनट की दूरी पे है. सुन, अपना दिमाग मत चलाना. जैसा मैं बता रहा हूँ वैसा ही कर. इन्स्ट्रक्शन देऊन टल्लीने फोन डिस्कनेक्ट केला आणि राजपूतला कळवलं. सूरजला कळताच त्याने ड्रायव्हरला फोन लावला. पलीकडचा माणूस आवाज बदलवून बोलला त्याच्याशी, पण सूरजला कळलं की त्या गाडीचा ड्रायव्हर नाहीये हा. त्याने ताबडतोब सगळ्या गार्ड्सला सूचना दिल्या. त्या स्पॉटपासून सगळ्या दिशेला जाणाऱ्या रस्त्यावर पावनीचा कार शोध कारचा शोध घेतला गेला, पण तिची कार कुठेच दिसत नव्हती. समोरही बरंच फाटे फुटत होते. पुन्हा ट्राय केल्यावर ड्रायव्हरचा फोनही लागत नव्हता. आता विक्रांतला सांगितल्याशिवाय पर्याय नव्हता सूरजकडे. कॅफेतून बाहेर पडताना पावनीने आजीसाहेबांना ती निघत असल्याचं सांगितलं. वीस मिनिटांच्या अंतरावर होता तो कॅफे तिथून. पण पाऊस तास पाऊण तासानंतरही ती घरी पोहोचली नव्हती, म्हणून आजीसाहेबांना काळजी वाटली. आता तर तिचा फोनही लागत नव्हता. शेवटी त्यांनी घाबरतच विक्रांतचा नंबर डायल केला. घरून फोन पाहून त्याने पटकन रिसीव्ह केला. विक्रांत, पावनी नुपूरला भेटायला गेली होती रे मघा. कधीची गेलेली, पण अजून घरी पोहोचलेली नाहीये. आणि आणि मघाशी म्हणाली की वीस मिनिटात घरी येते. आता पाऊण तास उलटून गेलाय. भीतीने आणि काळजीने त्यांचा श्वास भरून आला होता. त्या बोलतच होत्या की त्याच्या फोनवर सूरजचा फोन येताना दिसला. शंकेची पाल चुकली चुकचुकली त्याच्या मनात. आजीसाहेब, तुम्हाला करतो मी जरा वेळात. बोलून त्याने आजीसाहेबांचा फोन डिस्कनेक्ट केला आणि सूरजचा फोन रिसीव्ह केला. सर, प्रॉब्लेम झालाय. मॅडम मॅडम कॅफेमधून निघाल्या होत्या. आम्ही त्यांच्या मागेच होतो. पण सूरज एक एक शब्द जोडून त्याला सांगायचा प्रयत्न करत होता. Come to the point damn it. तो एवढ्या मोठ्याने ओरडला की पुढचं सांगावं की नाही म्हणून सूरजही थरथरायला लागला. सर, मॅडमची गाडी अचानक गायब झाली. ड्रायव्हरचा फोन लागत नाहीये आणि मॅडमचाही. शेवटी खूप हिंमत करून सूरजने एका दमात सगळं सांगून टाकलं. ते ऐकून त्याने समोरच्या चेअरला जोरदार लाथ मारली. रागाने अक्षरशः थरथरत होता तो. हे कुणाचं काम आहे हे अगदी उघड होतं. शेवटी ज्याची त्याला भीती होती तेच झालेलं. त्याने टेबलचं ड्रॉवर उघडून त्यातली गन हातात घेतली. वाटलं आत्ताच्या आत्ता जगदीश राजपूतच्या ऑफिसमध्ये जाऊन त्या सगळ्याच्या सगळ्या गोळ्या त्याच्या डोक्यात खाली कराव्या. पण ही वेळ रागात येऊन कुठलं पाऊल उचलण्याची नव्हती. शेवटी त्याच्या जीवाचा, म्हणजे पावनीच्या आणि त्याच्या बाळाच्या जीवाचा प्रश्न होता. तिची सुरक्षितता सगळ्यात महत्वाची होती त्याच्यासाठी. जोरजोरात श्वास घेत त्याने स्वतःला शांत केलं.
Sir, sir are you there? हा प्रश्नही कसाबसा निघाला असेल सूरजच्या तोंडून. सूरज, समोरच्या पाच मिनिटांत मी तुला जे लोकेशन सांगेल ते लोकेशन फॉलो कर. आपल्या सिक्युरिटीलाही कळव. Do it fast. लक्षात ठेव, फक्त कव्हर द्यायचं. मी सांगितल्याशिवाय कोणीही कुठली हालचाल करणार नाही. Just wait for my order. सूरजला इन्स्ट्रक्शन देऊन त्याने फोन डिस्कनेक्ट केला. पावनीपर्यंत तर पोहोचणार होता, तेही लवकरात लवकर. फक्त तेवढा वेळ ती सुरक्षित राहायला हवी होती त्याला. याआधी कधीही एवढ्या वेगाने धडधडलं नसेल असं त्याचं हृदय धडधडत होतं. सकाळी त्याच्या मिठीत असलेली, त्याच्या कुशीत असलेली पावनी त्याला आठवली. तिला गमवायच्या भीतीनेच शरीरातून प्राण निघून जात असल्यासारखं वाटलं त्याला. काही होणार नाही पावनी तुला. मी काहीच होऊ देणार नाही तुला आणि आपल्या बाळाला. त्याने मनातल्या मनात स्वतःला आणि तिला वचन दिलं. चेहऱ्यावरून हात फिरवून त्याने हर्षलला फोन लावला आणि दुसऱ्या हाताने लॅपटॉपचा फ्लॅप ओपन करून त्याची बोटं सरसर त्यावरून चालू लागली. हर्षल, त्या हरामखोरांनी पावनीला किडनॅप केलंय. ते ऐकून हर्षललाही धक्का बसला. What? But how is it possible? एवढी सगळी सिक्युरिटी असताना? I don't know, but yes, this has happened आणि this time I will not spare him. पावनीकडे बोट उचलून खूप मोठी चूक केली आहे त्याने. He has to pay for it, each and everything. Vikrant खूप रागात म्हणाला. Calm down Vikrant. काही होणार नाही पावनीला. रागात कुठलंही पाऊल उचलू नको. Just check the tracker. तू निघ समोर. मी ऑन the way join होतो तुला. Just send me the location. Harshal त्याला शांततेत समजवायचा प्रयत्न करत होता. हर्षलचा फोन सुरू असतानाच विक्रांतने आजीसाहेबांना फोन येत होता. त्याने एक दीर्घ श्वास घेत आजीसाहेबांचा फोन रिसीव्ह केला. विक्रांत, अरे कुठे गेली पावनी? तुला काही म्हणाली का? मी फोन लावतेय तर फोनही लागत नाहीये तिचा. काय करू देवा, कुठे गेली असेल माझं लेकरू? फार घाबरून गेल्या होत्या त्या. आधीच मनात धाकधाक धाकधूक सुरू होती आणि त्यात हे असं घडणं. आजीसाहेब बोलतच होत्या की आबासाहेबांनी त्यांच्या जवळ येऊन फोन हिसकावून घेतला. विक्रांत, आम्ही बोलतोय. आम्हाला आमच्या घरची सून सुखरूप घरी यायला हवी आहे आणि यावेळी जगदीश राजपूतचा सगळा हिशेब चुकता करायचा. तू तुझ्या हाताने. तू लवकरात लवकर पावनीला घेऊन घरी ये. संध्याकाळी सांजवात करताना लक्ष्मीचं आगमन होतं म्हणतात घरात. आमच्या घरातल्या गृहलक्ष्मीचंही आगमन त्या आधीच व्हायला हवंय आम्हाला. त्यांनी कडक शब्दात सुनावलं. त्यांच्या तोंडून राजपूतचं नाव ऐकून तर आजीसाहेबांनी खालीच बसवून घेतलं. नीच, निर्दयी, नालायक मेला. वाटोळ वाटोळ होईल त्याचं. देवा पांडुरंगा, माझी एक सून तर हिरावलीस तू. खूप साऱ्या प्रतीक्षेनंतर हे सुख माझ्या उंबरठ्यापर्यंत आलं. आता ते तरी नको हिरावून घेऊस रे देवा. त्या बोलत बोलत रडायला लागल्या. हो आबासाहेब, संध्याकाळ व्हायच्या आत पावनी तिच्या घरी असेल. शब्द आहे माझा. बोलून त्याने फोन ठेवला.
नर्मदा, रडू नका. असा धीर सोडून कसं चालेल? काहीही होणार नाही पावनीला. गुरुजींनी काय सांगितलं होतं? विक्रांतची साथ तिला या सगळ्यातून तारून नेईल. एकदा अन्याय केलाने केलाय देवाने आपल्यासोबत. पुन्हा इतका कठोर नाही वागणार तो. आबासाहेब आजीसाहेबांना समजावत होते. सदू आणि मंदासुद्धा काळजीत पडले. आजीसाहेबांना रडताना पाहून चार्ली त्यांच्या जवळ येऊन मान खाली घालून बसला. तासाभराने पावनीने डोळे किलकिले करून समोर पाहिलं. डोकं जड झालं होतं तिचं. काही क्षण तर तिला आपण कुठे आहोत हे लक्षात यायला गेले. मग ड्रायव्हरला तिने गाडीतून खाली उतरून समोरच्या माणसाला काही दुखापत झाली आहे का ते पाहायला पाठवलं होतं. त्यानंतर त्या ड्रायव्हरच्या जागी भलतंच कोणीतरी येऊन बसलं. ती ओरडायला जाणार त्याआधीच तिचे डोळे बंद झाले. हळूहळू तिला आठवायला लागलं. तिने डोक्याला हात लावायचा प्रयत्न केला तर तिचे हात बांधले असल्याचं लक्षात आलं. शिवाय तोंडही बांधून ठेवलं होतं. साहब, आ गई है वो होश में, क्या करना है? उडा दूं? आता शुद्धीवर आलेल्या पावनीकडे पाहत त्या आडदांड माणसाने फोनवर विचारलं. नहीं, रुको, अभी कुछ मत करना. जिसने इसका काम दिया है, पैसा दिया है, उसको ये काम होते हुए खुद देखना है. वो आ रहा है यहाँ पे. अरे साहब, जल्दी करो. तुम्ही ने तो कहा था कि इसका पति बहुत डेंजरस आदमी है. इसको ढूंढते ढूंढते यहाँ पे आ गया तो क्या करेंगे? अपने अड्डे पे लेके गए रहते तो कोई वांदा नहीं था. मेरे को इसमें फंसना नहीं है, पहले ही बोल के रखता हूँ. इसका पति यहाँ पहुंच गया तो बहुत मुश्किल करेगा, किसी और को भी नहीं छोड़ेगा. और सच बताऊं तो मैं भी अभी मुश्किल से रोक रहा हूँ अपने आप को. पावनीकडे पाहत तो माणूस आपल्या हातीवर छातीवर हात फिरवत म्हणाला. घबराते क्यों हो? जब तक उसे ढूंढते हुए यहाँ पहुंचेगा तब तक इसे ऊपर पहुंचा चुके होंगे. तुम लोग रफूचक्कर हो चुके रहोगे. मेरे फोन का इंतजार करना, तब तक कुछ मत करना, कुछ भी नहीं, हाथ भी मत लगाना उसको, समझ गया ना? क्या साहब, ये तो ऐसा हुआ कि भूखे के सामने थाली रखकर उसे बोलना कि हाथ मत लगाना खाने को. ठीक है, आप कहते हो तो रुक जाता हूँ, पर जल्दी करो. ठीक है. समोरच्या माणसाने फोन ठेवला आणि पावनीकडे पाहिलं. एव्हाना तिला कळून चुकलं होतं की तिच्यासोबत काय झालं आहे आणि कदाचित समोर काय होणार आहे. घामाने चिंब ओली झाली होती ती. डोळ्यांमध्ये प्रचंड भीती उतरली होती. तो माणूस एक एक पाऊल टाकत तिच्या दिशेने सरकत होता. तिच्या अंगावर पडणारी त्याची ती किळसवाणी नजर ओरबाडून फेकून द्यायची इच्छा झाली तिची. मनातल्या मनात नुसत्या विक्रांतचा धावा करत होती ती. एकदा अविचाराने ती तिच्या बाळाला संपवायला निघाली होती. आज पुन्हा नशिबाने त्याच वळणावर आणून उभं केलं होतं तिला. विक्रांत, प्लीज, कुठे आहात तुम्ही? लवकर या. प्लीज लवकर या. मी आणि आपलं बाळ वाट पाहतोय तुमची. डोळ्यातून पडणाऱ्या पाण्यानिशी ती विक्रांतला आर्त हाक देत होती. तिथून उठायला हलायला धडपडत होती.
अरे इतना डरती क्यू है? तुझे हाथ नहीं लगाने को बोला है. और इतना फडफडा मत. तेरा पती आनेवाला नहीं तुझे यहाँ बचाने. तो माणूस एका पायावर तिच्या समोर बसत म्हणाला. बस अभी और थोडी देर, फिर नहीं सहना पडेगा यह सब. सीधा ऊपर का तिकीट कटनेवाला है तेरा. तिच्या बाजूला झुकत घाणेरडा हसत म्हणाला तो. भीतीने जोरजोरात श्वास सुरू होते तिचे. बांधलेल्या हातानेच साडीचा पदर अंगाभोवती लपेटून घेण्याचा प्रयत्न करत होती. त्या क्षणी विक्रांतची प्रचंड आठवण येत होती तिला. असं म्हणतात, ज्याच्यावर तुमचं सगळ्यात जास्त प्रेम असतं त्याच्या मांडीवर तुमचा शेवटचा श्वास निघावा अशी इच्छा असते. किमान त्यासाठी तरी विक्रांतने आपल्या जवळ असावं म्हणून देवाजवळ धावा करत होती ती. विक्रांत ऑफिसमधून मघाच निघाला होता. त्याने हर्षलसोबत त्याचं लोकेशन शेअर केलं आणि वाटेत त्याला पिक केलं. हर्षलने लॅपटॉप आपल्या हातात घेतला. विक्रांतने काल देवीच्या मंदिरात पावनीच्या गळ्यात जे मंगळसूत्र घातलं त्यात त्याने ट्रॅकर बसवलं होतं. तिची सुरक्षितता म्हणून त्याने ते लावून घेतलं. पण त्याचा एवढ्या लवकर उपयोग होईल असं त्याला अजिबात वाटलं नव्हतं. हे बघ, हेच लोकेशन आहे. मागच्या पाऊण तासापासून इथेच आहे पावनी. हर्षल लॅपटॉपच्या स्क्रीनवर बोट ठेवत म्हणाला. नाऊ I just hope की त्यांनी तिला तिथेच ठेवलं असेल. हर्षलचं बोलणं ऐकून विक्रांतने एक दीर्घ श्वास घेतला आणि टॉप गिअर टाकून गाडी सुसाट वेगाने त्या दिशेला टाकली. हर्षलने ते लोकेशन सुरेश आणि सदानंदसोबतही शेअर केलं. त्या एरियाच्या आसपास असलेल्या त्या माणसांनी त्या जागेला तटबंदी घेतली.